नमस्कार मैत्रिणींनो, easy rangoli fifty one ह्या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण काढणार आहोत अतिशय सुंदर अशी रांगोळी, जी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मीचे उपवास करता तर गुरुवारी देखील ही रांगोळी काढू शकतात किंवा सणाच्या दिवशीही ही रांगोळी तुम्ही काढू शकतात. हळदी कुंकाच्या दिवशी तुम्ही ही रांगोळी काढू शकतात. खूपच सुंदर अशी ही रांगोळी आज आपण काढणार आहोत. तर त्यासाठी मी इथे ठिपके काढून घेतलेले आहेत. सुरुवातीला पाच ठिपके घेतले आहेत, त्यानंतर सुरुवातीला मी पाच ठिपके काढून घेतलेले आहे, त्यानंतर मी चार ठिपके घेतले आहे, त्यानंतर तीन ठिपके वर खाली असे दोन्ही साईडला सारखे काढून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर जो मधोमध ठिपका येतो त्या तिथून आपल्याला सुरुवात करायची आहे. तिथून आपल्याला अशा दोन रेषा काढायच्या आहे आणि ह्या चार ठिपक्यांवर जोडायच्या आहे, म्हणजे एक प्रकारचा त्रिकोण आपल्याला तयार करायचा आहे. तसाच दुसरा त्रिकोण पण तसाच तयार करायचा आहे. इथे खाली तीन ठिपके आहेत तर त्यातला मधलाच ठिपका आपल्याला घ्यायचा आहे आणि तिथे पण अशा उलट्या साईडचा त्रिकोण आपल्याला तयार करायचे आहे, म्हणजे एकमेकात दोन त्रिकोण आपल्याला काढायचे आहेत. आता या ठिकाणी एक एक ठिपके उरलेले आहेत. आता या ठिकाणी आपल्याला त्यांना काय करायचं, असा गोलगोल आकार तयार करत जायचा आहे. चांदणीच्या मधून एकमेकांना असे जोडत जायचे ते ठिपके गोल आकार तयार करून आणि मधून घ्यायचं आहे अर्धवर्तुळ आपल्याला. असे सर्व बाजूंनी आपल्याला ते जोडायचे आहेत. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे टोक आहे, जे मध्यभागी जे टोक आहे त्या ठिकाणी आपल्याला असा गोल आकार तयार करून वरती दिवे काढून घ्यायचे आहेत. अशी दिव्याची ज्योत काढायची आहे, म्हणजे एक प्रकारचे दिवे तयार झाले. असे सर्व बाजूंनी आपल्याला दिवे काढून घ्यायचे आहेत. एक एक सोडून आपण ते काढलेले आहे आणि त्यानंतर त्या दिव्यांमध्ये आपल्याला अशा चौकटी काढून घ्यायच्या आहेत. तिरकस रेषा मारायच्या आहे, आडव्या उभ्या अशा आणि चौकटी काढून घ्यायची आहे. अशी चेक्स तयार करायची आपल्याला. सर्व ठिकाणी आपल्याला तसंच काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे ज्या आपण चांदण्या काढल्या तिथे जागा उरलेली आहे, तिथे पण आपण तशाच पद्धतीने तिरकस रेषा काढून घेणार आहोत. अशा चौकटी तयार करून घेऊया. आता आपण जी दिव्याची वरची ज्योत आहे तिला आपण कलर देऊन घेऊ. थोड्याशा भागाला आपण लाल कलर देऊन घेऊ आणि त्यानंतर वरती टोकाला मात्र आपण थोडा पिवळा देऊया.
आता इथे पण काय करायचं आपल्याला चांदणी तयार करायची असे एकमेकांमध्ये त्रिकोण तयार करायचे आहेत. आणि इथे आता आजूबाजूला जागा उरलेली आहे तिथे आपण तीन तीन ठिपके ठेवून देऊ सर्व बाजूंनी. आणि ते दिव्याला आपल्याला अशा बारीक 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 अशा रेषा काढून घ्यायच्या आहेत. पद्धतीने आपली ही सुंदर अशी रांगोळी तयार झालेली आहे. जेव्हा तुम्ही ही रांगोळी काढणार तेव्हा तुमची ही रांगोळी सर्वांना आवडेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.